नमस्कार मित्रांनो, सकाळी सकाळी 6:30 वाजता तुमचं स्वागत आहे पंढरपुरात. तर आता आम्ही चाललो विष्णुपदाकडे. तर बघा, आमच्याकडे सगळे आमचे वारकरी आहेत मागे. तर बघा, पुढे पण आहोत. चला तर मग आता जाऊया. हे बघा, आमची सगळी माणसं चालली आहेत विष्णुपदाच्या दिशेने. तर मागे पण आहोत. हे बघा, बबलू पण जाता विचार करत. बघा, ही पण म्हातारी आजी. तर बघा, ही सगळे आमचे बुरंबावडे गावातले चालले आहोत विष्णुपदाच्या दिशेने. हा, तर हे बघा, हे मागे राहिले. हा, झाला ट्रॉफिक जाम. शर्यत लागली हा. बघा, सगळे पुढे गाडवा धावतच होत. बघा, आता आम्ही फायनल इलाव विष्णुपदा इकडे. हे बघा, सगळे इले. हे बघा, हे पिंसो पण इलो हा. पिंसो आंघोळ करणार हा.
बोल काय पुढे.
पिवणार पिंसो. तर बघा, ही पाठी माणसं आहोत. सगळे वारकरी चालले.
विष्णुपदावर.
विष्णुपद. तर विष्णुपदाचा विषय काय?
विष्णुपदावर आपला मुंडन करायला, पिंडदान करायला.
तर बघा, सगळे चालले.
तर बघा, पहिल्या नंबर का हत नामदेव बंदरकर, दुसऱ्या नंबरला केशव साळवी आपले केस देतत होत आणि तिसऱ्या नंबर का शंभू पाटणकर आणि चौथ्या नंबर का रमेश रानम. तर हे सगळे आज इकडे केस काढणार आणि गंगेत विसर्जन करणार केसांचा.
तर बघा, आता हे खबर करून झाले.
हा, आंघोळ करायचे, कपडे घालाय नाही ते डायरेक्ट काकाजवळ आहे, तांब्या भरून जाऊ फाट दिसणार.
चला.
हे दक्षिणा इथे देणार आहे ती.
हे दक्षिणा इथे देवा.
कसे?
बाबूकडनं घेऊन येते.
नंतर बाबू देतो.
हा, पण बाबू.
तर चला, आता आम्ही चालला पुढे विष्णुपदाकडे. बघा, इकडे सगळे आंघोळी करतात. तर हे केस सोडूसाठी इले आहेत चंद्रभागेत. तर ही नदी बघा, चंद्रभागा मस्तपैकी अशी हा.
हाक मार कुठे रे, कुठे हाक मार, शॅम्पू हवा.
ते सुकलं नाही तो पाठीवरचे. अरे कुंडरी, अरे त्याच्यातली साडी काढून दिलं ना इकडे तिकडे.
तर बघा, आता आंघोळ करून झाली यांची, तर आता चालले ते.
इथे बसून करा आंघोळ. टाका खाली.
आता वर कसं जाऊ पण? देवा हात देवा. चपली माझी आहे.
ह्यांना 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 घेऊया, ह्यांना पाणी. करा आंघोळ लवकर.
चला.
आई जोडदार आहे तुमचा.
हा जोडीदार आहे काय? एक जोडीदार आहे.
येऊन दे, थांब थांब.
केस खबर करून गेले. आता पिंडदान साठी पीठ मळतो तो. तर बघा, आता हे केस काढून गेले आहोत आणि आता इकडे पिंडदानाची तयारी करतो.
तुम्हाला द्यायचे असले कपडे घालून द्यायचे, कुठे जाणार नाही ते उभे बसणार ठेवा. त्याला काय असतं? त्याची अपेक्षा असते. तुम्हाला द्यायचं असले ते आमच्या आम्ही पैसे. हा.
तर आज इकडे ते पिंडदान करणार.
चहा पाण्याला द्या म्हणतो, दुसरं काय म्हणतोय? अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरे नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः.
तर बघा आता इकडे.
आता तो उजव्या हातात थोडं थोडं पाणी घ्या. शुभे मुहूर्ताद्य ब्रह्मणाद्वितीय मरार्धे श्री श्वेत बाराकल्पे वैवस्वत मन्वंतरे. खेळत बसू नको त्यावर, उजवा घाल ना त्यामध्ये. वैवस्वत मन्वंतरे कलिप्रथम भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपे पाणी घेत्यात. जम्बूद्वीपे कारणे देशे गोदावरी हा दक्षिणे शालिवांचके बौद्धावतार रामक्षेत्रास्मिन् वर्तमाने भवारिके चांद्रमाने क्रोधे नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतौ कार्तिक मासे शुक्ल पक्षाद्य नवम्यां तिथौ वासरादि वासरस्तु भानुवासरे धनिष्ठादिवस नक्षत्रे शुभ शुभ करणे एवं गुण विशेषण विशिष्टायाम शुभ पुण्यतिथौ. सगळ्यांनी म्हणा मम. स्वतःचं पूर्ण नाव घ्या, तुमचं वडिलाचं आडनाव. मी म्हणतो असं म्हणा. मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त शास्त्रोक्त फल प्राप्त्यर्थम पंढरपूर क्षेत्रे भीमातीरे विष्णुपद तीर्थे मम समस्त पितराणां मोक्षार्थम पिंड प्रदान कर्म. हात जोडावेत. म्हणा देवाः पात्राः आगतम सन्निधम सुस्वागतम. की जाणू उजवा हे पिंड प्रदानांच्या करीश तांब्या खाली ठेवून टाका. मोठा पिंड घ्या ताटातला.
आता मी नावं घेणार जी माणसं वारलेली आहेत, मी म्हणणार वडील, जर वडील वारले असतील तर पिंड ठेवा, जिवंत असतील तर ठेवून, असे सगळे नाव घेणार मी. भरपूर नाव आहेत त्यामध्ये. उलट्या हाताने ठेवा ठेवताना अस्मत पिता काश्यप गोत्राना उसरत पिता नाम लक्ष्मी स्वाहा. वडिलाचं नाव घेऊन ठेवा पहिल्यांदा. काश्यप गोत्राना हा वडिलाचं नाव घेऊन ठेवा. ठेवा. तुला वडील आहेत का बाबा? ठेव ना मग, घेऊ नको अजिबात. काश्यप गोत्राना उसरत पिता नाम पिता प्रपिता वडिलाचे वडील आजोबा वारले असेल ठेवावा. काश्यप गोत्राना उसरत पिता नाम वृद्ध प्रपिता महानाम चिटकून ठेवावा अंतर ठेवण्यामध्ये. वृद्ध प्रपिता महानाम पंजोबाचं नाव घेऊन तिसरा मोठा पिंड ठेवावा. नाव माहीत नसेल विठ्ठल म्हणावं. काश्यप गोत्राना उसरत पिता नाम माता.
तर बघा आता इकडे घरातली माणसं पिंडदानांच्या पाया पडतात, आशीर्वाद घेतो.
लिंब लिंब कर एका तीन कर एकाचे 18. आई वडील एका तीन आणि एकाचे 18. बारके 18 करायचं आता, मोठे 3 करायचे. बस ना खाली. कुठे करायचं? बारक पाचवा कुठे आलं? खिडकीत काय आणलं नाही ना? मला परत घातलं तुम्ही माझं आम्ही आणलं म्हणून.
तांदूळ घे ताटातले हे पडा, हे सगळ्यांका पडला एखादी ताट तुझ्या.
तुम्ही काय सांगतो पिंड गोळा करायचं, मी सांगतो किती पिंड करायचे.
गेलो काशीराम.
यायला
तर आता बघा पिंड सगळे एकत्र करतात.
सगळे सगळे पिंड केळं फुलं सगळे भरून घ्यायचे. हे याचा 5 आकडा करता आता, 4 मग कशी जात नाही, 5 आकडा करता आता.
बघा आता आम्ही फायनल चाललो आंघोळीसाठी तिकडे ब्रिजवरनं जात आहो. तर आता आम्ही चाललो तिकडे दर्शन घेऊसाठी. चला चला तर जाऊया आता, पहिला देवाचं दर्शन घेऊया. तर बघा इकडे मस्तपैकी असा वातावरण बघा इकडचा जबरदस्त असा गार गारा थंड थंड. तर आता आम्ही चालला विष्णुपद. तर पहिला दर्शन घेऊया. तर बघा इकडे विठ्ठलाच्या पायाचे ठसे इकडे. बघा इकडे विष्णुपद म्हणून इकडे मग त्यासाठी विष्णुपद असं म्हणतात. बघा सगळे विठ्ठलाच्या पायाचे ठसे आहेत.
गाई वासरांचे पण.
गाई वासरांचे पण ठसे इकडे आहेत.
चला तर मग आता जाऊया आपण तिकडे पुढे. तर बघा, आता आम्ही चाललो आहोत चंद्रभागाच्या वरच्या ब्रिजवर ना पलीकडे आंघोळ करूसाठी. तर सुरेंद्र पण आज जाम खुश हा, तर तो आज जोरात तिकडे पेवणार हा. त्या 300 पण.
ह्या डुकर आमचा लाडका प्रिन्स आणि
हा, तर लाडका प्रिन्स या चॅनल आहे, पण त्याला सबस्क्राईब करा, म्हणजे तुमका असे छोट्याचे व्हिडिओ बघू भेटते भारी भारी.
आणि
बघा, आता इकडे सगळे भक्त आंघोळी करतात चंद्रभागेत विष्णुपद इकडे. बघा आता आम्ही जातो जरा पुढे. इकडे बघा गर्दी आहे आंघोळीसाठी. तर आता मी जरा पुढे येईल. हा, तर मयू काका पण सुसाट हा आंघोळी करूसाठी. चला तर मग आता इकडे आम्ही आंघोळ करून चाललो गोपाळपूर इकडे. चला तर आमच्या पुढे गेली आमच्याकडची माणसा, चला जाऊया. तर बघा, आता आम्ही इकडे गोपाळपूर का दर्शन घेऊसाठी चल चाललो तिकडे. ग्रामपंचायत गोपाळपूर आपल्या सर स्वागत करत आहे. इकडे आम्ही चप्पल काढत आहोत. तर बघा, आता इकडे सगळी घरा बांधतात आपापली. तर मी पण बांधलंय माझं घर, तीन मजुरी. आणि हे बघा, बाकी सगळे बांधतात. जास्त पण अपेक्षा ठेवू नको, चला. हा. चला सुरेंद्र, मोठं बंगलो बांध सुरेंद्र.
हे घर बांधलं.
हा, तर हे बघा, इकडे पण सम्यान पण मोठा कंपाऊंड बिंपाऊंड असं घर बांधला ना. दादू पण बांधता मोठा घर हा.
प्रयत्न चालू आहे. झाले, चला.
चला. बस झालं हे जास्त पण नको रे.
झालं. त्या खाली सूर्याने दुसऱ्याच भरलाय ना. नाही.
होय. मोठे ड्रॉइंग हा दर्शनासाठी.
ये दे इकडं.
चला चला.
अरे असा डोक्यावर ना टाक पाठी.
असा टाक, असा डन करेल स्वतः.
अलीकडे या.
इकडे सगळी टांग्यात बसली आमचे महिला मंडळ. तर बघा, आता आम्ही चाललो टांग्यात.
ए, मागं लावू नको, उभा राहता इथे. स्पीड ब्रेकर लो.
घट राव, घट राव, घट राव. तुमचं नाही जा, आपलं नाही जा.
साव राजकुमार का घेऊन शिवाजी पार्क तिकडे. दादू दादू पिटा. ड्रायव्हर बघा, ड्रायव्हर, गाडीचे ड्रायव्हर इकडे बघा तू. चला चला.
चला, हळूहळू, हा, स्पीड ब्रेकर सांगतोय. चला चला.
बघा, आम्ही चाललो घोडा गाडीवर ना.
चला राजकुमार, आरामात आरामात. हा चला, हा चला चला. चल चल चल.
दादू, पेपेटा वाजव. दादू, हॉर्न बजाव. हा.
चला जाऊन दे. चला, आरामात जाऊन दे, आरामात जाऊन दे.
तर बघा, या राजकुमारवरनं आम्ही लाव.
राजकुमार, चला टाटा.
चला, बाय बाय.
चला चला चला.
चल जातो. असं बरोबर आहे.
मस्त ना?
दमलो दमलो.
डोंगर बिंगर सगळं तुम्ही जाता.
तर बघा, आता आम्ही इकडे सगळं दर्शन घेऊन लाव गोपाळ आणि इकडे घराकडे चाललो आहो खोलीवर. तर आता बघा, इकडे भेंडी जबरदस्त आहे. बघा पंढरपूर. आता रील भेटली, रील भेटली.